आज देशामध्ये दहा वर्षे ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी सत्ता घेताना अनेक खोटी आश्वासनं आपल्याला, त्या खोट्या आश्वासनाचा विसर आपल्यालाही पडायला लागला, त्यांनाच नाही आपल्यालाही. दोन कोटी लोकांना रोजगार देतो, आता आपल्याला त्याचं काय वाटत. पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यावर देतो, आता ते वाटत. जेवढे म्हणून सोळा साली घोषणा होती की बावीस सालापर्यंत या देशातल्या प्रत्येकाच्या छता डोक्यावर छत असेल, घर प्रत्येकाला देऊ, आता त्याचं काय वाटत. काल परवा भारतीय जनता पक्षाने जाहीरनाम्यात सांगितलं तीन कोटी लोकांना घर बांधून देऊ. मग बेट्या मागच्या सोळा साली घोषणा केली त्याचं काय झालं आम्ही नाही विचारलं. बावीस साली देशातल्या सगळ्यांना तू घर देणार होतास महाराज, आणि आता घोषणा जाहीरनाम्यात करतो की तीन कोटी लोकांना घर बांधून देऊ, म्हणजे एक दहा पंधरा कोटी लोक अजून देशात घर नसणारी असतील तेव्हा हे तीन कोटी पर्यंत पोहोचले.